इयत्ता नववी अ च्या मुली स्वागत गीत सादर करतील. त्यांनी स्वागत गीत सादर करावे.
मुजरा स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुरुजन आले, दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले, सभा मंडपी स्वागत झाले.
आहे. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी संचलित कॉलेज ऑफ एज्युकेशन अंतर्गत सराव पाठ व शालेय आंतरवासिता प्रात्यक्षिक कार्य दोन हजार पंचवीस सव्वीस या प्रात्यक्षिक कार्याअंतर्गत आम्ही बारा प्रशिक्षणार्थी आपल्या शेठ अवरचंद कुरकुलोड हायस्कूल बार्शी येथे उपस्थित आहोत. उपस्थित सर्व मान्यवर आणि शिक्षक वर्ग व बी एड प्रशिक्षणार्थींचे मी मनपूर्वक स्वागत करते. आपणास राष्ट्रीय ग्रंथपाल दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
पद्मश्री डॉक्टर एस आर रंग रंगनाथ रंगनाथन यांचा जन्म बारा ऑगस्ट एक अठराशे ब्याण्णव रोजी मद्रास येथे झाला. ज्येष्ठ लेखक, शिक्षक, गणितज्ञ यासह पुस्तल पुस्तकालयाध्यक्ष म्हणून त्यांची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे. त्यांच्या स्मृतीस विनम्र विनम्र अभिवादन करून आजच्या या विशेष प्रसंगी आपण सर्व एकत्र आलो आहोत. डॉक्टर
घ्या.
पाठ सराव पाठ कार्यशाळा आणि याच अंतर्गत विविध उपक्रम आजच्या विशेष कार्यक्रमाविषयीचे सविस्तर प्रास्ताविक आमचे प्रशिक्षणार्थी सहकारी गवळी सर गवळी सरांनी करावे अशी त्यांना विनंती.
Good afternoon. Good afternoon.
शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी संचलित कॉलेज ऑफ एज्युकेशन बार्शी. आपण आज शेठ अगरचंद कुंकळ हायस्कूल बार्शी येथे बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ग्रंथ ग्रंथालय दिन हा साजरा करण्यात आला. तर हा दिवस आपण डॉक्टर पद्मश्री एस आर रंगनाथन यांचा जन्मदिन म्हणून साजरा केला जातो. तसेच त्यांनी ग्रंथालय दिन कशासाठी साजरा करायचा या बाबतीत मी तुम्हाला थोडं उद्देश सांगणार आहे. तर ग्रंथालय दिवस हा आपण ग्रंथालयामध्ये आपल्याला विविध ज्ञान, विविध पुस्तके आणि त्याच्या आपल्याला त्या आपल्या ज्ञानात भर पडत असते, त्यामुळे आपण ग्रंथालय दिन हा साजरा करत असतो. तसेच डॉक्टर एस आर रंगनाथन हे गणितज्ञ असून त्यांनी वेगवेगळे पुस्तकं आणि तसेच नवीन नवीन पुस्तकांचा शोध घेतला. साजरा करत आहोत. धन्यवाद.
होते ज्यांनी ज्ञानाच्या जगाला एक नवीन अशी दिशा मिळवून दिली. त्यांचं संपूर्ण नाव शियाली रामामृत रंगनाथन असे आहे. त्यांचा जन्म तमिळनाडूतील शियाली या गावी झाला. त्यांना लहानपणापासूनच शिक्षणाची खूप आवड होती. ते गणिताचे प्राध्यापक म्हणून त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात झाली, परंतु त्यांच्या नशिबात वेगळेच होते असे म्हणता येईल. एकोणीसशे चोवीसमध्ये त्यांना मद्रास विद्यापीठाच्या ग्रंथालयाचे प्रमुख म्हणून त्यांची नेमणूक करण्यात आली. त्यावेळी आपल्या भारतातील ग्रंथालयाची स्थिती फारशी चांगली नव्हती, म्हणजे पुस्तके कपाटातच बंद असायची. लोकांना ते सहज लवकर मिळत नव्हती वाचण्यासाठी. हे बघून त्यांना खूप वाईट वाटायचे. मग त्यासाठी त्यांनी ही परिस्थिती बद बदलण्याचे ठरवले. त्यांनी लंडनला जाऊन ग्रंथालय शास्त्राचे शिक्षण घेतले. परत आल्यानंतर त्यांनी ग्रंथालयाच्या जगात एक क्रांती घडवून आणली असे म्हणता येईल.
केला. आपल्या माझे मते सर, बाकी सर्व अधिक मुख्याध्यापक शिवाय आपल्या प्रशांत सर्वांनी मला इथे बोलून मान सन्मान दिला, त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो. आणि राष्ट्रीय ग्रंथपाल दिन का साजरा केला जातो याचं थोडक्यात सरांनी आणि मॅडमनी सांगितलं आहे ऑलरेडी, पण तरी थोडीफार कार्यक्रमाची रूपरेषा म्हणून थोडी भर घालतो फक्त मी. आपण शिक्षक दिन साजरा साजरा करतो राधाकृष्णाच्या जयंतीनिमित्त, परत इंजिनियर डे साजरा करतो विश्वेश्वरय्याच्या जयंतीनिमित्त. तसंच ग्रंथालय शास्त्रामध्ये त्याच्या विकासामध्ये एक रंगनाथन असं एक व्यक्तिमत्व होतं, त्यांचं मोलाचं योगदान होतं. त्यांचं योगदान असं होतं की खरंच तसं पाहायला गेलं तर रंगनाथन हे एक गणिताचे प्राध्यापक होते, त्यांचा आणि ग्रंथालयाचा काही संबंध नव्हता. पण ते गणित विषय शिकवत असताना त्यांना विद्यार्थ्यांना ग्रंथालयामध्ये नेऊन बसून त्यांना तिथं एक वर्क देण्याची आवड होती, त्यातून त्यांना ग्रंथालयाची आवड निर्माण झाली. त्यावेळेस ज्यावेळेस ग्रंथालयाशास्त्रात ते प्राध्यापक म्हणून काम करत होते का, त्यावेळेस मद्रास विद्यापीठाची जागा निघाली होती ग्रंथपाल पदाची. आणि त्यांचे मित्र त्यांना म्हणले की त्यावेळेस असं एक हे नव्हतं, काय पात्रता नव्हती की ग्रंथपाल होण्यासाठी काहीतरी त्याला स्पेशल कोर्स केला पाहिजे वगैरे, कोणीही ग्रंथपाल होऊ शकत होतं त्याचं मास्टर असली असेल तर कोणतरी. आणि त्यावेळेस अशी अवस्था होती की ग्रंथालय शास्त्रात शिक्षण पण नव्हतं आपल्या देशामध्ये, आपल्या पूर्ण भारतामध्ये कुठंच. त्यांच्या मित्रांनी त्यांना फोर्स केल्यानंतर त्यांनी एक अर्ज केला, अर्ज केल्यानंतर त्यांची निवड पण झाली, त्यांचं एक बाकी क्वालिफिकेशन बघून.
आणि ज्यावेळेस त्यांनी काम करायला सुरू केलं ग्रंथालयामध्ये, त्यानंतर असं जाणवलं की इथं असं कुठलीच पद्धत नाही की मान्य व्यवस्थित नाही पुस्तकांची, दीर्घ व्यवस्थित होत नाही किंवा वाचक जास्त येत नाहीत. मग त्यांना तिथं काम करू वाटणं गेलं. ह्याच्यामध्ये काय तर बदल झाला पाहिजे, त्यांच्या आतून एक काहीतरी क्युरिओसिटी निर्माण झाली. म्हणून त्यांनी काय केलं, लंडनमध्ये जाऊन शिक्षण घेतलं त्याचं. तिथून शिक्षण घेऊन आल्यानंतर परत त्यांनी आपल्या भारतामध्ये परत चालू केलं ते शिक्षण.
आपले शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय मते सर, ग्रंथपाल जाधव सर, सर्व बी एडचे प्रशिक्षणार्थी, आज प्रथमतः ग्रंथपाल दिनाच्या सर हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. सर आज खूप आनंद होतो आहे, कारण की बी एडचे प्रशिक्षणार्थी तुम्ही आपल्याला रंगनाथांचा फोटो आपल्या ग्रंथालयात नव्हता, त्यांनी तो उपलब्ध करून दिला आणि आपल्या प्रशालेसाठी विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त असे पाच पुस्तकं, शैक्षणिक पुस्तकं हे दिले, त्याबद्दल मी शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचा खूप खूप ऋणी आहे. आणि सर एक मी सांगू इच्छितो की आमच्या ऑफ तासाला वगैरे की आपली ही ग्रंथालय जे आहेत अत्यंत म्हणजे जुन्या पद्धतीचे, खूप जुने पुस्तके आहेत, अकरावी बारावी पी एच डी करण्यासारखी पुस्तके आहेत. आमचे रावसाहेब मंदिरे मालक यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या शाळेचा हा विस्तार चालू आहे. आणि हे ग्रंथालयामध्ये पुस्तकं विश्वकोश असे असे अनेक इंग्रजी, मराठी आणि असे वेगवेगळे उर्दूचं पुस्तक आहे सर, उर्दूचं पुस्तक आहे. त्या पुस्तकाचा असा अनमोल ठेवा आपल्या शाळेमध्ये आहे. आणि ऑफ तासाला जे काही विद्यार्थी असतात, ऑफ तास वर्धा तासाला जे विद्यार्थी ओळीत येतात, वाचन करतात ग्रंथालयामध्ये आणि म्हणजे तो तास त्यांचा मार्गी लागतो, म्हणजे हे लागतो सर. त्यामुळं आमच्या शाळेमध्ये ग्रंथालय अत्याधुनिक चांगल्या पद्धतीचं आहे.
मी मी काजल पवार आभार व्यक्त करते. सर्वप्रथम या मंचावर मला आभार व्यक्त आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार मानते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष उंबरदंड सर यांचे देखील आभार, तसेच आमचे मार्गदर्शक मते सर यांचे देखील आभार, समन्वय शिक्षक खुडे सर यांचे आभार, तसेच शिक्षक वृंद यांचे देखील आभार.
सर विश्वकोश वगैरे पण आहे.
आहे तुमच्या.
हो.